आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर अखेर नऊ दिवसांच्या आंदोलनानंतर गुन्हा दाखल. जालना येथे आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाचा उल्लेख करून चुकीचं वक्तव्य केल्यानं समाज बांधवांच्या भावना दुखावल्यात. राज्यातील खाटीक समाजातून नाराजगी वाढली असता समाजाच्या बाजूनं करण इंगोले यांनी बारामती प्रशासकीय भवनासमोर आंदोलन केलं. नऊ दिवसाच्या आंदोलनानंतर आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर बारामती शहर पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट ओंकार इंगोले आणि ॲडव्होकेट मेघराज नालंदे यांनी कायदेशीर बाबींचं काम पाहिलं. तर समाजाला न्याय मिळाल्याबद्दल समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला.
ज्या प्रकारे आपण सगळ्यांनी बघितलं, अर्जुन खोतकर यांनी एक तारखेला खाटीक समाजाच्या विरोधात किंवा त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं, त्या त्याचनुसार खाटीक समाज पूर्ण महाराष्ट्रभर नाराजीच्या स्वरूपात रस्त्यावर उतरला. आम्ही एकूण छत्तीस तालुक्यांमध्ये अर्जुन खोतकरवर गुन्हा दाखल व्हावा यासाठीचे निवेदन सरकारला दिले, पण त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या अनुषंगाने आम्ही पंधरा तारखेला उपोषणाला बसलो. उपोषणाला बसलो असताना आम्हाला सर्व आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांनी, मराठा समाजातल्या नेत्यांनी व सर्व समाजाच्या माणसांनी किंवा संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला. शासनाने त्यानुसार आम्ही उपोषण चालू केलं, अन्नत्याग उपोषण चालू केलं. त्यानुसार शासनाने काल आमची दखल घेतली. राजकीय दबावही आला तरी त्या दबावाला आम्ही दख न जुमानता आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहिलो आणि काल आमची शासनाने दखल घेतली आणि अर्जुन खोतकर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून घेतलेला आहे.
कोणाचा दबाव होता तुमच्यावर?
सत्ताधारी पक्षाच्या सगळ्याच बऱ्यापैकी नेत्यांचा दबाव होता. बरेच जणांचे फोन आले आणि शिवतरे आमदार शिवतरे साहेब पण स्वतः येऊन बसलेले, त्यांनी वीस पंचवीस मिनिटं समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण हा विषय लढा आता आमच्या अस्तित्वाचा असल्यामुळं आम्ही माघारी घेणार नव्हतोच. गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही उपोषणाला बसणारच होतो.
अर्जुन खोतकर आमदार जालना कॉन्स्टिट्यूशनचे, त्यांनी जे काय खाटीक समाजाविरोधात वक्तव्य केलं होतं, अपमानजनक असं त्यांनी वक्तव्य केलं, त्या संदर्भात काल पोलिसांनी याची दखल घेऊन झिरो एफ आय आर केलेली आहे आणि सदरची एफ आय आर ही वर्ग देखील केलेली आहे जालना पोलीस स्टेशनला. यामध्ये आमची मागणी अशी होती की त्यांनी सामाजिकरित्या आमचा अपमान केलेला आहे, आम्हाला किती क्रूर आहोत आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक प्रकारे त्यांनी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, सामाजिक अपमान देखील केला आणि आम्ही कसे वागतो आणि आमच्यापासून किती सावधान राहावं असं त्यांनी एक वक्तव्य केलं. सदर व्यक्ती राजकीय नेत्याने करणं, एका लोकप्रतिनिधीने करणं हे म्हणजे थोडंसं लोकांचं प्रतिनिधित्व त्यांना कळलेलं नव नसावं. या संदर्भात आम्ही उपोषण देखील केलं, वारंवार प्रशासनाला देखील कळवलं. त्यासाठी आमरण उपोषण देखील झालं. त्यानंतर एस पी साहेबांनी आणि डी वाय एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की आम्ही याच्यातून मार्ग काढू. सदरचे गुन्हे त्यांच्या विरोधात जे दाखल झाले ते अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या तीन एक आर, तीन एक एस आणि तीन एक यू या अंतर्गत झालेला आहे. तसेच भारतीय न्याय संहिता तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न दोन या घटनेअंतर्गत आणि या सेक्शन्स अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये मॅक्सिमम पनिशमेंट जर बघायला गेले तर पाच वर्षे. जर प्रशासनाने ही दखल घेतली तर आपण समजून जावं की हा गुन्हा किती गंभीर स्वरूपाचा आहे, ज्या की ज्या संदर्भात एफ आय आर दाखल होते. एफ आय आर दाखल करणं एवढं सोपं नव्हतं, पण आम्ही आमचा सामाजिक लढा, सामाजिक आमचे सगळे विचार एकत्र करून यासाठी आम्ही सगळे एफर्ट्स दिलेले आहेत. त्या अनुषंगाने हा सगळ्या समाजाचा विजय आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमची या प्रकारे चालू राहणार आहे आणि त्यांना शिक्षा लागणार या अंतर्गतच आम्ही सगळे कायदेशीर लढा चालू ठेवणार आहोत.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.